बाब मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज, मार्गदर्शक तत्वे, Directive Principles of State Policy (DPSP). संविधानाचा भाग IVA, कलम 51 अ, संविधानाचा भाग 4, कलम 36 ते 51. उद्दिष्ट: नागरिकांना त्यांच्या देशाप्रती असलेली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्यांची आठवण करून देणे. राज्याला सरकार धोरणे आणि कायदे तयार करताना मार्गदर्शन करणे. स्वरूप: ही नकारात्मक आहेत, कारण ती काही गोष्टी नागरिकांना करू नये असे सांगतात. उदा. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करू नये. ही सकारात्मक आहेत, कारण ती राज्याला काही गोष्टी करण्यास सांगतात. उदा. शिक्षण आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे. बंधनकारक: ही नैतिक आणि नागरी स्वरूपाची कर्तव्ये आहेत. ती कायद्याने लागू करता येत नाहीत. ही राज्यासाठी नैतिक मार्गदर्शक तत्त्वे आहेत. ती कायद्याने बंधनकारक नाहीत. न्यायप्रविष्टता: ही न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजेच त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येत नाही. ही न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजेच त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येत नाही. समावेश: 42व्या घटनादुरुस्तीने 1976 मध्ये संविधानात समाविष्ट करण्यात आली. मूळ संविधानाचा भाग आहेत. संबंधित: देशाच्या नागरिकांशी संबंधित आहेत. राज्याशी सरकार संबंधित आहेत. हे व्हिडिओ मूलभूत हक्क.